Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा नगर परिषद निवडणुकीत नेहमीच कुरघोडीचे राजकारण पाहायला मिळते. दरम्यान परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 अ सर्वसाधारण महिला या जागेच्या उमेदवारी अर्जाच्या छाननीवेळी मोठा तणाव निर्माण झाला. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार पठाण गुलजार शब्बीर खा यांच्या अर्जावर घेतलेल्या हरकतीनंतर नगर परिषद कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार निलेश काकडे यांच्या समोर आणि बाहेर दोन राजकीय गटांमध्ये जोरदार दगडफेक आणि शाब्दिक बाचाबाची झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत हा मोठा वाद मिटवला. परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 3 अ मधून पठाण गुलजार शब्बीर खा शिवसेना शिंदे गट यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मंगळवारी नगर परिषद कार्यालय येथे अर्जाची छाननी सुरू असताना जनशक्ती शहर विकास आघाडीचे उमेदवार बासले परवीन मन्नान यांनी पठाण यांच्या अपत्य प्रमाणपत्रावर आक्षेप घेत हरकत नोंदवली. यावेळी पठाण यांच्या बाजूने ॲडव्होकेट संदीप शेळके यांनी तर बासले यांच्या वतीने ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी आणि ॲडव्होकेट जाहीर चौधरी यांनी जोरदार युक्तिवाद केला. हरकतीवर सुनावणी झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार निलेश काकडे यांनी महत्वपूर्ण निर्णय दिला. अपत्य पडताळणी करण्याचा अधिकार माझा नाही असं स्पष्ट करत त्यांनी पठाण गुलजार शब्बीर खान यांचा अर्ज वैध ठरवला. निवडणूक अधिकाऱ्यांनी अर्ज वैध ठरवताच शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार टाळ्या वाजवून मोठा जल्लोष केला. याच वेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि जनशक्ती नगर विकास आघाडीचे कार्यकर्ते यांच्यात शाब्दिक बाचाबाची होऊन वादाला सुरुवात झाली. हा वाद इतका वाढला की त्यानंतर संतप्त झालेल्या दोन्ही गटाकडून नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुफान दगडफेक करण्यात आली. परिस्थिती चिघळल्याने परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. याची माहिती मिळताच परंडा पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत दोन्ही गटांना शांत करून हा वाद मिटवला. निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान झालेल्या या राड्यामुळे परंडा शहरातील राजकीय वातावरण अधिकच तापले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.